प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना करून मराठी माणसाच्या अस्मितेचा मुद्दा उपस्थित केला. माणसं जोडली. अगदी रिक्षा चालकापासून ते टपरी चालकापर्यंत सर्वसामान्य माणसांना विधानसभेत पाठवलं. असाच एक माणूस म्हणजे गुलाबराव पाटील. ठाकरे सरकारमध्ये असल्यावर भाजपावर ते तुटून पडायचे. शिंदे गटात सामील झाल्यानंतर निधी दिला नाही म्हणून ते अजितदादा आणि राष्ट्रवादीवर तुटून पडायचे. त्यानंतर अजित पवार गट महायुतीत सामील झाल्यावर ते उद्धव ठाकरे यांच्यावर तुटून पडायला लागले. त्यांची ही बदलत जाणारी भूमिका, वक्तव्य, एकनिष्ठा सर्वसामान्य शिवसैनिकांच्या मनात शंका निर्माण करत असल्याची चर्चा सुरू आहे. ठाकरे घराण्याशी त्यांनी केलेल्या गद्दारीचा हिशोब आगामी विधानसभा निवडणुकीत वसूल करण्याचा संकल्प ठाकरे गटाने केल्याचे दिसून येत आहे. खरंच त्यांचा पराभव होऊ शकतो का आणि कोण असेल त्यांचा कट्टर प्रतिस्पर्धी, पाहूया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. gulabrao patil Jalgaon ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. या क्षेत्रात राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षाचा प्रभाव दिसून येतो. येणाऱ्या काही काळात काही महिन्यांनी विधानसभा निवडणुका होतील. या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या विरुद्ध कट्टर प्रतिस्पर्धी म्हणून महाविकास आघाडीच्या वतीने गुलाबराव वाघ यांचे नाव पुढे येऊ शकते. गुलाबराव वाघ हे गेल्या पस्तीस वर्षांपासून शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते आहेत. शिवसेनेसाठी ते अविरत काम करत आहेत. दरम्यानच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार तसेच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडूनही त्यांना पक्षात येण्याची ऑफर होती. मात्र त्यांची श्रद्धा शिवसेना या नावावर असल्यामुळे त्यांनी दोघांची ऑफर नाकारली आणि पक्षाशी एकनिष्ठ राहिले. गुलाबराव पाटील यांना मंत्री करण्यातही त्यांचा वाटा आहे असं बोलल्या जातं. पक्षात बंडखोरी झाल्यानंतर ज्यांच्यासाठी प्रचार केला, ज्यांना निवडून दिलं ते गुलाबराव पाटील पक्षाला सोडून गेल्यानंतर ठाकरे गटाचे संघटन अधिकाधिक मजबूत करण्यासाठी गुलाबराव वाघ हे अविरत परिश्रम घेत आहेत. संधी दिली तर उभा राहील आणि विजयी देखील होईल अशी शाश्वती गुलाबराव वाघ ठाकरे गटाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या मेळाव्यांमधून देत आहेत. आता केवळ गुलाबराव वाघ हे अगदी स्वतःच्याच बळावर निवडून येईल असं नाही, कारण अर्थातच गुलाबराव पाटील यांच्यासोबत काही मतदार असतील जे निष्ठावंत मतदार आहेत, ते गुलाबराव वाघ यांच्यासोबत असतील. पण या क्षेत्रात राष्ट्रवादी काँग्रेसचे देखील वर्चस्व असल्याने अजित पवार गट आणि शरद पवार गट या दोन्ही गटात देखील मतदार विभागले जाणार आहेत. आता राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार करता गुलाबराव देवकर हे प्रबळ उमेदवार आहेत.
दोन हजार नऊ मध्ये त्यांनी गुलाबराव पाटील यांचा पराभव केलेला होता. त्यानंतरच्या निवडणुकींमध्ये देखील त्यांचे महत्त्व कायम राहिले आहे. राष्ट्रवादीत बंड झाल्यानंतर शरद पवार साहेबांनी जळगाव येथे सभा घेतली. त्या दृष्टिकोनातून विचार केला तर जळगाव लोकसभेसाठी गुलाबराव देवकर यांचा विचार होऊ शकतो, कारण सुषमा अंधारे यांनी महाप्रबोधन यात्रेच्या माध्यमातून जळगाव ग्रामीणमध्ये सभा घेतल्या. त्या सभेत गुलाबराव देवकर यांनी उपस्थित राहून गुलाबराव वाघ यांना एक प्रकारचा पाठिंबा दिलाय. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद गुलाबराव वाघ यांच्या पाठीमागे उभी राहू शकते. दुसरी एक अत्यंत महत्त्वाची व्यक्ती म्हणजे शरद कोळी. शरद कोळी हे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कट्टर समर्थक असल्याचे दिसून येते. महाप्रबोधन यात्रेत शरद कोळी यांनी सुषमा अंधारे यांच्यासोबत मतदारसंघ पिंजून काढलाय. ते आपल्या वक्तृत्व शैलीच्या बळावर तरुणांचा पाठिंबा मिळवत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केल्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. यामुळे शिवसैनिकांचा त्यांना उलट अधिकचा पाठिंबा मिळत असल्याचं दिसतंय. गेल्या वर्षभरापासून गुलाबराव पाटील यांच्या विरोधी भूमिका घेताना ते दिसून येत आहेत. गुलाबराव पाटील यांना पाडण्यासाठी ते स्वतः रणांगणात उतरण्यासाठी इच्छुक होते, मात्र आता ते गुलाबराव वाघ यांना पाठिंबा देत आहेत. एकंदरीतच गुलाबराव पाटील यांच्या विरोधी वातावरण तयार होत असल्याचे दिसत असल्याची चर्चा आहे. आपल्याला काय वाटतंय हे नक्की कळवा.